पाने यावर्षी देखील संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी दोलनगरीमध्ये सहा जुलै ते आठ जुलैपर्यंत असे अडीच दिवसाचा मुक्काम येणार आहे त्यासाठी दोलर नगरपंचायतीचे सर्व कर्मचारी यांनी स्वच्छतेबाबत काटेकोरपणे काळजी घेतलेली आहे तसेच सर्व येणारे वारकरी आम्ही सर्व भाविक पन्नास हो ही कर होणार नाही याची काळजी माझे सर्व सहकारी नगरसेवक त्याधिकारी उपलागजा देशीय सर्व कर्मचारी दोन हजार पंचायतीचं वतीने घेण्यात येणार आहेप्रमाणे या हे वर्षी आपला लोणंद नगरीमध्ये संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचं आगमन सहा तारखेला होणार आहे आणि सहा तारखेला आगमन झाल्यानंतर सहा तारीख सात तारीख दोन दिवस मुक्ताने असणार आहे आणि आठ तारखेला तिथून सोहळ्याचं प्रस्थान होणार आहे तर त्याच्या अनुषंगी वे जे काही पूर्वतयारी आहे म्हणजे एक वेगवेगळे विभाग आहेत नगरपंचायतमार्फत जे आरोग्य विभाग आहे तर आरोग्य विभागामार्फत ती पूर्वतयारी जेणेकरून म्हणजे टेंड्या बसण्याची जी ठिकाण आहेत त्या ठिकाणची जी पूर्वस्वच्छता वगैरे असेल ती सर्व पूर्वस्वच्छता करून घेण्यात आलेली आहे तसेच पालखी सोहळा प्रस्थान झाल्यानंतर लोणंदनगरीमधून पोस्ट स्वच्छता आपण जे म्हणलं जातं म्हणजे की आपल्याला ते त्याच्यामध माध्यमातून कुठलीही रोगराई वगैरे पसरू नये म्हणून त्याच्याबाबत ही योग्य पद्धतीनं त्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि आपण पालखीचं प्रस्थान झाल्यानंतर एक ते दोन दिवसामध्ये पूर्ण शहर आपलं स्वच्छ करून घेण्यात घेणार आहोत त्याच्यासाठी आपल्याला विविध नगरपालिकांकडून दीडशे ते, ते दोनशे कर्मचारी प्राप्त झालेले आहेत तसेच आपण आर्ट ऑफ लिव्हिंग वगैरे किंवा इतर ज्या सामाजिक संस्था सा आहेत त्यांच्याशी हे आपण ल बोलणं झालेलं आहे आणि त्याबाबतीत स्वच्छतेबाबत योग्य ते नियोजन करण्यात आलेलं आहे त्याच पद्धतीने दूर फवारणी असेल किंवा पावडर फवारणी असेल त्याचंही नियोजन व्यवस्थितरित्या झालेलं आहे दूर फवारणी अंतिम टप्प्यात आहे पावडर फवारण्याचा आज आपण चालू करत आहोत बांधकाम विभागाकडून जर मऊस झाला तर आवश्यक त्या ठिकाणी मरून टाकण्याची सोय करून घेण्यात आलेली आहे त्याच पद्धतीने पॅचवरचं काम हे आज अंतिम टप्प्यात आहे त्याचप्रमाणे आपण आता पालखी तळावर उभा आहे तर पालखी तळावरती ज्या गतवर्षी थोडी मोठ्या प्रमाणात मोठी कचखडी पडली होती त्याच्यामुळे थोडा भाविकांना त्रास झाला होता तर त्याची योग्य ते खबरदारी घेऊन ह्या वर्षी सहायम छोटी कचखडी टाकून व्यवस्थितरित्या रोलिंग करून घेण्यात आलेलं आहे त्याच पद्धतीनं पालखीतळ आपल्याला दिवसेंदिवस कमी पडत आहे तर त्याच्या अनुषंगिक आपण पालखीतळ कसा वाढवता येईल त्या पद्धतीनं आपण नियोजन करून ह्या वर्षी जवळजवळ आपला अर्धा ते पाऊन एकर या प्रमाणात पालखी तळ वाढवलेला आहे म्हणजे आणि छोट्याशा विश्वस्तांच्या ज्या काही सूचना होत्या पालखी तळावरती थोडीशी लाईट लाई वगैरे कमी पडते त्याचंही आपण ह्या वर्षी योग्य त्या प्रमाणे नियोजन करण्यात आलेलं आहे एकंदरीतच कुठल्याही प्रकारे अशा विद्युत विभागाकडून ही आकर्षकाशी रोषणाई यावर यावर्षी पालखी तळावर करण्यात आलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थोडासा वेगळा उपक्रम म्हणून ह्या वर्षी लोणंद नगर पंचायतीकडून आपण दोन डिजिटल स्क्रीन एक शास्त्रीय चौकाने एक आपल्या पालखी तळाच्या एक्झिट गेटच्या तिथंच आपण करत आहोत म्हणजे की जेणेकरून भाविकांना uh, जर डायरेक्टली लाईव्ह म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेता येईल त्याचप्रमाणे ज्या लोणंद नगर पंचायत किंवा पोलीस प्रशासनाकडून ज्या काही वेगवेगळ्या सुविधा वे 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 दिल्या जातात त्याचे नकाशे वगैरे आपण त्याच्यावरती पब्लिश करणार आहोत की जेणेकरून त्या ठिकाणाहून भाविकांना योग्य त्या गोष्टींची सर्व माहिती मिळेल पा पाण्याचे फिलिंग पॉईंट कुठे आहेत किंवा कचरा संकलन कुठं आहे किंवा त्यांच्यासाठी गॅस स्टेशन्स कुठं उभारण्यात आलेले आहेत की जेणेकरून त्या ठिकाणहून ते माहिती घेऊन त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही असं या पद्धतीने यावर्षी नियोजन करण्यात आलेलं आहे तर नक्कीच लोणंद प्रशासनाकडून आणि लोणंद नगरपंचायतीच्या कडून सर्व तयारी अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि भाविकांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची पूर्णता दक्षता घेण्यात आलेली आहे धन्यवाद